पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जाताना दिसते. दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा एकत्रितपणे विचार केला तर त्यांचे आकडे हे दोन हजार एकोणीस पेक्षा पुढे जातील अशी शक्यता आत्ताच्या कलानुसार दिसते. सगळ्यात मोठं नुकसान होणार आहे ते कदाचित काँग्रेसचं, अर्थात हे सुरुवातीचे कल आहेत.
कविता कविता काँग्रेसचं नुकसान होणार आहे आणि त्यातही अजून एक महत्वाची बातमी म्हणजे काँग्रेसचे सगळे बडे नेते पिछाडीवर आहेत. म्हणजे बाळासाहेब थोरात हे संगमनेरमध्ये पिछाडीवर आहेत, विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरीमध्ये पिछाडीवर आहेत, अमित देशमुख हे लातूरमधून पिछाडीवर आहेत.
हम्म हम्म पिछाडीवर आहे.
त्यामुळे बडे नेते आता पिछाडीवर आहेत. अर्थात पिछाडी काही फार नाही आहे, अडीच ते तीन हजार मतांच्या आसपासची आहे, पण ही चिंतेची बाब काँग्रेससाठी नक्की आहे.
ही चिंतेची बाब काँग्रेससाठी आहे. बड्या नेत्यांची असलेली पिछाडी आणि कमी आकडा परांड्यामध्ये, भूम परांड्यामध्ये तानाजी सावंत पिछाडीवर आहेत. केजमधून नमिता मुंदडा यांची आघाडी आहे आणि जसं आता विनोद सांगत होता एक हजार दोनशे पंच्याहत्तर मतांची पिछाडी संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांची. नवव्यांदा बाळासाहेब थोरात हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि एक मोठं नेतृत्व काँग्रेसचं मानलं जातं. महाविकास आघाडीची सत्ता जर आली असती तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पदाचे जे दावेदारांची चर्चा होत होती त्यातलं एक मोठं नाव होतं, मात्र तेच नाव आता पिछाडीवर आहे.